नमस्कार मित्रांनो, Aple Sarkar Aplya Yojna या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी गेल्या दोन महिन्यापासून महाराष्ट्रातील सर्व महिला धावपळ करत आहेत, अर्ज भरत आहेत. काही महिलांचे अर्ज पात्र ठरलेले आहेत, काही महिलांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहेत. आता ज्या महिला पात्र ठरलेल्या आहेत त्या महिलांना महिना दीड हजार रुपये मिळणार आहेत आणि ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत त्या महिला पुन्हा अर्ज करू शकणार आहेत यासाठी. मात्र आता एकीकडे माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारने सुरू केलेली आहे, तर दुसरीकडेच मुख्यमंत्री योजनादूत हा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांनी हाती घेतलेला आहे. यामार्फत जवळपास राज्यभरातील पन्नास हजार तरुणांना नोकरी दिली जाणार आहे. आता ती नोकरी कशा पद्धतीची असणार आहे या संदर्भात आपण सगळी सविस्तर माहिती पाहूया. मुख्यमंत्री योजनादूत, आता यामध्ये निवड झालेल्यांना मुख्यमंत्री योजनादूत यासाठी निवड झालेल्या तरुणांना काय कामं करावे लागणार आहेत, तर प्रशिक्षित योजनादूत त्यांनी त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी स्वतः जाऊन ठरवून दिलेली कामे पार पडणे बंधनकारक असेल या योजनादूतांना. शिवाय योजनादूत प्रत्येक दिवसाशी त्यांनी दिवसभर केलेल्या कामाचा आढावा हा त्यांना नमुना अहवाल तयार करून ऑनलाईन अपलोड करावा लागणार आहे. शिवाय योजनादूत त्यांना सोपवलेल्या जबाबदारीच्या स्वतःच्या फायद्यासाठी उपयोग करणार नाहीत, तसेच गुन्हेगारी स्वरूपाचे गैरवर्तन करणार नाहीत. योजनादूत तसे करत असल्यास त्यांच्यासोबत केलेला करार हा संपुष्टात येणार आहे. म्हणजे त्यांनी जर काही गैरप्रकार केला तर त्यांचं ते पद आहे ते त्यांना कामावरून काढलं जाणार आहे व त्याच्या असंही ते त्याच्यामधील नियम आहे. शिवाय योजनादूत अनधिकृतरित्या गैरहजर राहिला किंवा त्याची जबाबदारी सोडून दिली तर त्याला त्या महिन्याचे मानधन दिले जाणार नाही. त्यानुसार ते जो कोणी यासाठी पात्र ठरतील, निवड होईल, त्यांना यानुसार कामे करावी लागणार आहेत. आता मुख्यमंत्री योजनादूताची नेमणूक प्रक्रिया कशी असणार आहे, त्यांचं सिलेक्शन निवड कशी केली जाणार आहे हे बघूया. आता प्राप्त झालेल्या अर्जांची छाननी करण्यासाठी जनसंपर्क महासंचालनाद्वारे नियुक्त केलेले बाह्य संस्था यांची छाननी पूर्ण करेल. म्हणजे महाराष्ट्र शासन कोणाच्या संस्थे संस्थेमार्फत यांची छाननी करणार आहे, निवड करणार आहे. शिवाय ऑनलाईन अर्जाची के अर्ज केल्यानंतर पात्र उमेदवारांची यादी राज्यातील प्रत्येक जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येईल, जी काय यादी असेल ती. त्यानंतर जिल्हाधिकारी यांनी प्रादेशिक केलेल्या प्रतिनिधी यांच्याकडून संबंधित उमेदवाराच्या कागदपत्राची तपासणी केली जाईल. उमेदवारांचे ज्यांनी काय डॉक्युमेंट पडताळणी तपासणी हा प्रकार ते त्यानंतर होणार आहे. शिवाय निवड यादी प्रसिद्ध झाल्यानंतर जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेल्या प्रतिनिधी यांच्या समन्वयाने संबंधित जिल्ह्यातील ग्रामीण भागात प्रत्येकी एक शहरी भाग एक आणि शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक या प्रमाणात योजनादूत नेमणूक केली जातील. म्हणजे ग्रामीण भागात एक ग्रामपंचायतीसाठी आणि शहरासाठी ज्या पाच हजार विभागात पाच हजार लोकसंख्या असेल त्या वार्डानुसार पाच हजार लोकसंख्येसाठी एक असा याची निवड प्रक्रिया असेल, त्यांचं काम असेल. यासाठी लागणारे कागदपत्रे काय आहेत आता? विव विहित नमुन्यातील मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज असेल, आधार कार्ड असेल, मोबाईल नंबर असेल, ईमेल I D असेल, रहिवासी दाखला असेल, ड पदवीसाठी शिक्षण लागणार आहे, पदवीची कागदपत्र लागतील, शिवाय बँकेचं लागेल प तपशील, पासबुक वगैरे, आणि हमीपत्र ते ऑनलाईन अर्ज ज्यावेळेस भरणार त्यावेळेस हे मिळेल, त्यावेळेस हे हमीपत्र तिथं जमा करायचं आहे. अशी ही यासाठी कागदपत्र लागणार आहेत. आता मुख्यमंत्री योजनादूत पात्रता व निकष यासाठी काय पात्रता लागेल असं आहे. तर यासाठी जो कोणी अर्ज करेल त्याची वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वया वयोगटातील असावा, पस्तीसपेक्षा जास्त चालणार नाही असं ह्यातील नियम आहे. शिवाय शैक्षणिक पात्रता पदवीधर आहे, कोणत्याही शाखेतील तो पदवीधर चालेल. उमेदवाराकडे मोबाईल नंबर असणं आवश्यक आहे, ते आपण बघितलं तर उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असावा, आधार कार्ड असावे किंवा बँक त्याच्याकडे असावं, हे आपण सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. हे सगळी निकष पात्रता त्यांना पूर्ण करावे लागणार आहे, तरच त्यांचा अर्ज विचारात घेतला जाणार आहे. आता मुख्यमंत्री योजनादूत याचा लाभ काय बघा. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबविला जाणार आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्याकरिता मुख्यमंत्री योजनादूत हे नेमले जाणार आहेत. म्हणजे योजनेचा प्रचार करण्यासाठी, प्रशासनाला मदत करण्यासाठी त्यांची नेमणूक केली जाणार आहे. तर ग्रामीण भागातील प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी हे आपण बघितलेलं आहे, प्रत्येक ग्रामपंचायती पंचायतीला एक आणि शहरातील पाच हजार लोकसंख्येला एक अशानुसार त्यांची नेमणूक केली जाणार आहे. या प्रमाणात एकोणपन्नास हजार योजनादूतांची निवड केली जाईल. आता यातून पगार काय मिळणार तर बघा, मुख्यमंत्री योजनादूत प्रत्येकी दहा हजार प्रति महिना एवढा ठोक मानधन देण्यात येईल. याच्यामध्ये प्रवास खर्च सर्व भत्ते समावेश असणार आहे. याच्यामध्ये जास्त प्रवास वगैरे असं काही एक्स्ट्रा खर्च व मिळणार नाही, सगळं ह्याच्यामध्येच इन्क्लूड आहे असा त्यांना पगार मिळणार आहे. शिवाय निवड झालेल्या मुख्यमंत्री योजना दूतासोबत सहा महिन्यांचा करार केला जाईल. हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढवण्यात येणार नाही. म्हणजे ही नेमणूक पन्नास हजार कॅन्डिडेटची योजनादूतांची नेमणूक आहे ती सहा महिन्यासाठीच अस असणार आहे. सहा महिन्यानंतर हा करार, ही नोकरी पुढे वाढवली जाणार नाही अशी ह्या याच्यामध्ये तरतूद केलेली आहे. आता हा एक आणखी नियम आहे की योजनादूत जो कोणी नि त्यांना निवड केली जाईल योजनादूत म्हणून, तो या कार्यक्रमांतर्गत उमेदवारांना सोपवण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. म्हणजे ही शासकीय नोकरी, शासकीय शासकीय नोकरीचा अनुभव, एक्सपिरियन्स हा त्याच्यामध्ये गणला जाणार नाही. या नेमणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवांनी सेवेत नियुक्तीची मागणी अथवा हक्कही सांगितला जाणार नाही. याबाबतचे हमीपत्र निवड झालेल्यांना द्यावे लागणार आहे.
म्हणजे ह्याच्या आधारे आम्ही सरकारी कामामध्ये मदत केली किंवा सरकारी कामाचा अनुभव आहे, हा अनुभव तिथं ग्राह्य धरला जाणार नाही. हां, आता बघा, अर्ज कधी सुरू होणार आहेत, याचे अर्ज कधी सुरू होणार आहेत याचा स-, सर्वांना पडलेला प्रश्न आहे. मात्र ह्याचे अर्ज अजून सुरू झालेले नाहीत, ह्याची फक्त घोषणा झालेली आहे. ह्याचे अर्ज लवकरच सुटतील, त्यामुळे ज्यावेळेस अर्ज सुटतील, सुरू होतील त्यावेळेस तुम्हाला तिथं कळवलं जाईल. त्यामुळे तुम्ही आता आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढची माहिती, अर्ज कधी सुटतील, अर्ज कसे भरायचे हे सगळी माहिती आम्ही तुम्हाला या चॅनलवरती देत राहू. तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया प्लीज हा चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या फायद्याची माहिती इथं तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.